नांदगाव शहरातून मोठी आणि ऐतिहासिक बातमी. नांदगावच्या राजकारणात सोमवारचा दिवस सुवर्णाक्षरांनी कोरला जाणार. कांदे नेतृत्वाचा ठसा. सोमवारी सागर हिरे यांचा नगराध्यक्ष पदग्रहण सोहळा. तमाम नांदगाव तालुक्याची जनता ज्या ऐतिहासिक क्षणाची आतुरतेने वाट पाहत होती, तो क्षण आता प्रत्यक्षात अवतरणार आहे. सच्चा शिवसैनिक, शिवसेनेचा निष्ठावंत चेहरा, निमगावची जन्मभूमी आणि नांदगावची कर्मभूमी लाभलेलं नेतृत्व सागर हिरे. नांदगाव नगर परिषद नगराध्यक्ष पदग्रहण सोहळा थाटात आणि दिमाखात संपन्न होणार. हा ऐतिहासिक सोहळा पार पडतोय कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे, समाजसेविका अंजुमताई कांदे यांच्या सक्षम नेतृत्व व मार्गदर्शनाखाली. या सुवर्णक्षणी उपस्थित मान्यवर आमदार सुहासअण्णा कांदे, समाजसेविका अंजुमताई कांदे, युवा सेना जिल्हा प्रमुख फरहान दादा खान, असंख्य शिवसैनिक, पदाधिकारी आणि नांदगावची जागरूक जनता. हा केवळ पदग्रहण सोहळा नाही, हा आहे मतदार राजाच्या विश्वासाचा कौल. हा आहे नांदगावच्या विकासाचा नवा अध्याय. या ऐतिहासिक क्षणासाठी शिवसेना शहर अध्यक्ष सुनील जाधव, महिला शिवसेना तालुका प्रमुख संगीता बागुल यांनी नांदगावच्या तमाम जनतेला जाहीर आवाहन केले आहे. आपल्या हक्काच्या नगराध्यक्षाला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित रहा. कॅमेरामन विजय भावसार, संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
सागरभाऊ हिरे यांचे सोमवार रोजी यांचे पदग्रहण सोहळा संपन्न होत आहे. तरी या सोहळ्यास नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे, तसेच समाजसेविका अंजुमताई कांदे, ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवरे, तसेच युवा सेना जिल्हा अध्यक्ष फरहानदादा खान हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व महिला, शिवसेना महिला आघाडी व सर्व शिवसैनिकांनी या पदग्रहण सोहळ्यास हजर राहावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदगाव नगरीचे नूतन नगराध्यक्ष मान्य सागरभाऊ हिरे यांच्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त माननीय आमदार सुहास अण्णाजी कांदे, आमच्या कुटुंब प्रमुख सौ अंजुमताई कांदे, तसेच ज्येष्ठ नेते बापूसाहेबजी कवडे, संजूभाऊ पवार, तसेच माननीय आमदार अनिलदादा आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 11 वाजेला या नांदगाव नगरीमध्ये नगरपालिकेसमोर हा पदग्रहण सोहळा आपण आयोजित करीत आहोत. तरी मी सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, आमच्या महिला पदाधिकारी आणि समस्त नांदगावच्या जनतेला आवाहन करतो की त्यांनी या कार्यक्रम सोहळ्यास उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा, एवढी विनंती. धन्यवाद.